Hello and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र वापरले आणि त्या मंगळसूत्रांवरती खूप लोकांनी छान छान कमेंट करून विचारलं की हे मंगळसूत्र कुठून घेतलं किंवा ह्याच्या डिझाईनबद्दलची माहिती हवी आहे वगैरे वगैरे. म्हणूनच आज मी तुम्हाला माझ्याकडचे जे 5 बेस्ट mangalsutra designs आहेत ते दाखवणार आहे. ह्याचं कारण असं की ज्यांचं रिसेंटली लग्न झालंय किंवा तर ज्यांना खूप ट्रेंडी दिसायचं आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीचे त्यांना मंगळसूत्र नको आहेत, त्यांच्यासाठी काय स्टाईल आणि कोणत्या स्टाईलमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ऑफकोर्स काही जणांची आवड असते की त्यांनी अगदी पारंपरिक पद्धतीनेच तयार व्हावं, पण मला असं पर्सनली वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीचे कपडे घालता त्या पद्धतीने तुम्ही तुमचे जे ॲक्सेसरीज आहेत ते वापरले तरच ते जास्त सुंदर दिसू शकतात. आता माझ्याकडे जे मंगळसूत्र आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ऑफकोर्स तुमच्याकडेही वेगवेगळे डिझाईन्स नक्की असू शकतात. सगळ्यात पहिले सुरुवात करायची झाली तर मी जे मंगळसूत्र घातलंय, हा जो माझा मंगळसूत्र आहे हा आहे माझ्या लग्नातलाच आणि मला अगदी पारंपरिक डिझाईन्स खूप आवडतात. म्हणजे माझ्या लग्नात माझा एक हट्ट होता की मला अगदी पारंपरिक डिझाईनचाच दागिना हवाय. म्हणजे माझं जे मोठं मंगळसूत्र आहे तेही 2 वाटी असलेलं, जे अगदी पारंपरिक डिझाईन्स असतात त्या पारंपरिक डिझाईनमध्येच बनवलेलं आहे आणि हा सुद्धा अगदी पारंपरिकच लहान मंगळसूत्र मी करून घेतला. अलीकडे लोकं वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, परत नावांमध्ये वगैरे किंवा त्यांच्या नवऱ्याचं किंवा त्यांचं नाव असं मिक्स करून हॅशटॅग वगैरे बनवून जे अलीकडे नाव ट्रेंड करतात त्या नावांचे पण मंगळसूत्र करून घेतात. पण मला एकदम पारंपरिक टच हवा होता म्हणून मी अशा पद्धतीचा मंगळसूत्र निवडला. आता ते ऑफकोर्स प्रत्येकाच्या चॉईसवर असतं. पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्याकडे असे मंगळसूत्र आहेत, ॲक्च्युली 5च नाही खूप सारे आहेत, पण ज्या मंगळसूत्रावरती मला कमेंट आले की या मंगळसूत्राची माहिती हवी आहे म्हणून, तेच मंगळसूत्र आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर येऊयात मुद्द्यावर आणि सुरू करूयात. सगळ्यात पहिला मंगळसूत्र जो खूप जास्त गाजला आणि त्याबद्दल खूप लोकांनी मला कमेंट केलं, सो तो हा आहे. आणि ह्याची डिझाईन जर तुम्ही बघितली तर राईट साईडची जी चैन आहे ती पूर्ण गोल्डन आहे, लेफ्ट साईडची जी चैन आहे ती हाफ गोल्डन आणि साधारण 10 ते 15 असे ब्लॅक मणी त्याच्यात आहेत आणि सोबतच मध्ये राऊंड आहे, म्हणजेच ओ नावाचं पेंडंट आहे त्याच्यामध्ये आणि त्याला मस्त असं डायमंड लावलेला आहे आणि एकदम सुटसुटीत असा हा मंगळसूत्र आहे. सो हा घातल्यानंतर साधारण असा दिसतो आणि ह्याच्याबद्दल खूप लोकांनी विचारलं होतं आणि हा माझा पर्सनल फेवरेटसुद्धा आहे, कारण की खूप युनिक डिझाईन आहे. ज्यांना अगदी पारंपरिक टच नको आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन असू शकतो. आणि महत्त्वाचं हे जे चैन आहे, हे सगळे जे मी मंगळसूत्र दाखवते हे सगळे इमिटेशन ज्वेलरी आहे. सो हे जे चैन आहे ही पण इमिटेशन ज्वेलरीमध्ये जशी असते त्या पद्धतीचीच आहे आणि हे तेवढ्यापुरती तेवढंच मी वापरते आणि नंतर ठेवून देते, कारण की हे मला जास्त काळ टिकवून ठेवायचे आहेत म्हणून मी रोज ह्यांचा वापर करत नाही. आणि हे वेस्टर्न आउटफिट्सवरतीही खूप छान दिसतात किंवा तर तुम्ही म्हणजे ऑफकोर्स असे मंगळसूत्र माझ्याकडे मी ठेवले आहेत की ते मला फंक्शनसाठी यूज होणार, ऑफिसमध्ये यूज होणार, वेस्टर्न आउटफिट घालून मी कुठे फिरते तिथे यूज होणार, पिकनिकला गेली आहे तिथे यूज होणार. म्हणजे वेगवेगळ्या ओकेजनसाठी वेगवेगळे लुक आपण करतो आणि त्यावरती जर ॲक्सेसरीज व्यवस्थित नसतील तर मग तो लुक बिघडू शकतो. त्यामुळे त्या पद्धतीने विचार करून तुम्ही मंगळसूत्र घेऊ शकता. सो हा आहे एक मंगळसूत्र. दुसरा आणखी एक खूप सुंदर मंगळसूत्र आहे आणि ह्याच्याबद्दल मला विशेष सांगायला आवडेल की हे हँडमेड आहे. हो, म्हणजे ह्याच्या समोर जे तुम्ही डायमंड बघताय ते आणि प्लस जे मणीचं काम आहे ते, हे सगळं हँडमेड आहे. आणि इथे मागे जर तुम्ही बघितलं तर हे ज्या तारा आहेत हे आपण हाताने विणल्या गेल्या आहेत, म्हणजे कम्प्लिटली हँडमेड अशा पद्धतीचं सुंदर मस्त फुलाचं पेंडंट आहे मध्ये आणि काळे आणि गोल्ड, काळे मणी आणि गोल्डन चेन अशी दोन्ही व्यवस्थित कंबाईन करून पारंपरिक पद्धतीचा त्याला हुक देऊन असा सुंदर मंगळसूत्र तयार करण्यात आलाय आणि साधारण तो असा दिसतो घातल्यावर. So this looks very pretty. आणि जेव्हा तुम्ही कोणतीही साडी वगैरे नेसता तेव्हा सुद्धा हा छान तुम्ही घालू शकता, किंवा तर तुम्ही एखादा मस्त वन पीस घालताय त्याच्यावरती तुम्हाला तुमचं मंगळसूत्र उठून दिसावं असं वाटत असेल किंवा पेंडंट उठून दिसावं वाटत असेल तर मग त्यावेळेला तुम्ही हा वापरू शकता. मग त्याच्यानंतर काळे मणी एकदम अशा डिस्टन्सवरती लावलेले आहेत ह्याच्यावर आणि मध्ये एक आडवी अशी लाईन आणि त्याच्या खालती ओ शेपमध्ये असं पेंडंट आहे आणि त्याला सुद्धा डायमंडचं काम आहे. आणि हे पण मस्त आहे कारण की हे जास्त लांब म्हणजे नाहीये, हा अगदी शॉर्ट मंगळसूत्र आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही टॉप वगैरे घालता, जीन्सवरती टॉप आणि जेव्हा वन पीस घालता किंवा तर डीप नेकचे एखादा ड्रेस वगैरे घालता त्यावेळेला तुम्ही हे असं घालू शकता, कारण की हायलाईट होतं, कारण की ह्याच्यामध्ये गोल्डन चैन आणि त्याचसोबत वेगवेगळ्या लेवलवरती लावलेले जे काळे मणी आहेत ते उठून दिसतात. आणि हा पण खूप सुंदर आहे, सिम्पल सोबर आहे. जो नेक्स्ट मंगळसूत्र आपण बघतोय हा मला प्रचंड आवडतो. हा याच्याबद्दल पण खूप लोकांनी मला विचारलं. पूर्ण गोल्डन चैन आहे आणि एकदम शेवटी ना तुम्हाला साधारण 6-6 ब्लॅक मणी दोन्ही चैनला लावलेले दिसतील आणि सेंटरला आडवी लाईन आणि त्याला वी असं पेंडंट आहे ज्याला खूप सुंदर पद्धतीने त्याच्या आतमध्ये डायमंड दिसतील आणि हुक आहे आणि हा अशा पद्धतीने दिसतो. सो ज्यांना एकदम भरीव आणि एकदमच उठून दिसेल असं मंगळसूत्र नको आहे, म्हणजे एकदम बटपटीत काही मंगळसूत्र असतात त्यांना तसं नको आहे, तर मग असे सिम्पल अँड सोबर ते घालू शकतात. मला हा खूप आवडतो कारण की एकदम पहिली गोष्ट सिम्पल आहे, सोबर आहे, हलकं आहे महत्त्वाचं. एक जे माझं पर्सनल फेवरेट आहे आणि मला एका माझ्या फॅनने हे गिफ्ट केलं आहे आणि हा माझा पर्सनल फेवरेट आहे, ट्रस्ट मी. ह्याच्यामध्ये मला इतर कोणते कलर्स मिळतील नाही मिळतील माहीत नाही, पण जर मिळाले तर मी नक्की घेणार आहे, कारण की मला I think मला असं कलेक्शन ठेवायला हवं आहे. हे असं मंगळसूत्र आहे की हे हँडमेड आहे. सो ह्याच्यामध्ये जे पेंडंट आहे हे एकतर जे बीड्स आहेत ते हाताने बनवलेले आहेत आणि त्याचं जे मध्ये पेंडंट आहे हे ॲक्च्युली काळ्या रंगाचं आहे पूर्ण आणि मध्ये व्हाईट रंगाचं त्याच्यावरती तुम्ही पारिजाताचं फूल बघू शकता. सो माझ्याकडे एक कॉटनची साडी आहे आणि त्याच्यावरती पारिजाताची फुलं आहेत आणि ती खूप सुंदर दिसतात. त्याच्यावरती तुम्ही हे घालू शकता आणि इतकं छान दिसतं. म्हणजे not just ती एक साडी, पण अजूनही बरेचसे कॉटनच्या साड्या आहेत ज्याच्यावरती तुम्ही ह्याचा वापर करू शकता. महत्त्वाचं, हा दोन पदरी आहे, सो त्यामुळे हा उठूनही दिसतो. म्हणजे हे घातल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही आहे आणि पारंपरिक पद्धतीचा त्याला हुक दिलाय आणि हा जरा मोठा आहे, म्हणजे लांब आहे. मी तुम्हाला दाखवते की ह्याची लेंथ काय आहे. सो हे साधारण एवढं आहे.
सो एकतर तुम्ही हा मंगळसूत्र घाला आणि एक मोठं काहीतरी दुसरं ज्वेलरी घालू शकता गळ्यातलं, किंवा तर फक्त हे घाला आणि ह्याच्यासोबत कानातले पण मिळतात आणि ते इतके छान दिसतात, एकदम बारीक कानातले आहेत आणि हा लुक तुमचा खूप उठून दिसू शकतो. सो हे असं सुंदर मंगळसूत्र माझ्याकडे आहे. सो हे आहेत माझे 5 फेवरेट मंगळसूत्र आणि खरं तर 5 नाही, भरपूर मंगळसूत्र आहेत, पण ज्या मंगळसूत्रावरती प्रेक्षकांकडनं कमेंट आले की या मंगळसूत्राची आम्हाला सविस्तर माहिती हवी आहे तर त्याबद्दल माहिती दे म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. आता ऑफकोर्स प्राईस, आता हे तर मला गिफ्ट मिळालं तर ह्याच्याबद्दल मी प्राईस नाही सांगू शकणार. बाकीचे जे आहेत ना ते साधारण एक म्हणजे इमिटेशन आहेत आणि मला I think 2-3 मला माझ्या वहिनीने गिफ्ट केलेले आहेत आणि बाकी पण म्हणजे जे माझ्याकडे एक्स्ट्रा कलेक्शन आहे ते हार्डली 300-400च्या रेंजमधले आहेत, कारण की त्याची क्वालिटीही चांगली आहे, घामामुळे त्याचा रंग गेलेला नाही आहे किंवा तर ते फिकट नाही झालेत किंवा त्याचे डायमंड पडलेले नाही आहेत, त्यामुळे जरा चांगल्या क्वालिटीचे मी घेतलेत सो that मला ते कोणत्याही फंक्शनला वापरता येतील. आणि त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गंमत आहे ती मी तुम्हाला दाखवते. सो हे आहे माझ्या हातातलं हे ब्रेसलेट मंगळसूत्र. हे सध्या खूप ट्रेंड करतंय. हे सध्या मी एकच घेतलं, मला ट्राय करून बघायचं होतं की हे कसं दिसतं, म्हणजे हे बऱ्याच मी इतर महिलांच्या हातावर पाहिलं पण माझ्या हातावर ते कसं दिसेल हा खूप मोठा प्रश्न होता. त्यामुळे मी हा मंगळसूत्र घेतला, म्हणजे ब्रेसलेट मंगळसूत्र प्रेफर केलं. मस्त काळे मणी आणि त्यासोबत त्याला मस्त मध्ये एक डायमंड आहे मोठं आणि त्याची जी चैन आहे तीही 2 पदरी आहे, त्यामुळे लगेचच तुटेल किंवा खराब होईल असं नाही. आणि हे मी डेली बेसिसवरती घरातली कामं वगैरे करताना वापरत नाही, कारण की त्याला तसं सांगण्यात आलं होतं ह्याला पाणी लागता कामा नये आणि कोणतंही कॉस्मेटिक प्रॉडक्ट लागता कामा नये, नाहीतर मग त्याचं जे कोटिंग आहे किंवा तर काही प्रॉडक्ट्स आहेत ते खराब होऊ शकतात, डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे हे मी फक्त स्पेशल ओकेजन्सला किंवा व्हिडिओ करताना वगैरेच वापरते. आणि हे खूप सुंदर दिसतं हातावर, खरं तर फक्त एकच घातलं तरी ते छान दिसतंय ब्रेसलेट. सो हे माझ्याकडचे काही युनिक ऑप्शन्स आहेत मंगळसूत्राचे जे मी माझ्याकडे ठेवलेले आहेत, साठवलेले आहेत. तुमच्याकडेही मस्त मस्त कलेक्शन्स नक्की असतील, पण माझं पर्सनल मत असेल की तुम्ही असेच कलेक्शन्स ॲड ऑन करा तुमच्या ज्वेलरीमध्ये की ते तुम्ही वेगवेगळ्या ओकेजन्सला वापरू शकता. बऱ्याचदा मुली असा विचार करतात की आम्ही मंगळसूत्र का घालायचं, जीन्स घालतोय तर मंगळसूत्र का घालायची गरज आहे, वन पीसवरती मंगळसूत्र छान नाही दिसत वगैरे. एखाद वेळेस तुम्ही हा विचार साईडला ठेवा आणि फक्त एवढा विचार करून बघा की आपल्याला एवढं सजण्याची नटण्याची संधी मिळते, मग ती वाया का घालवायची, राईट? त्यामुळे जर तुम्हाला ती संधी मिळाली आहे सजण्याची नटण्याची तर ती वाया नका घालवू आणि सुंदर सुंदर ज्वेलरी नक्की परिधान करा आणि खूप क्लासी दिसा. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.